सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी बाबासाहेबांवर आधारित माझी आत्मकथा यामधील भाग सोळावा राऊंड टेबल ऑफ कॉन्फरन्स याविषयी तुम आपण मी तुम्हाला सांगत होते. गेल्या भागामध्ये एक भाग झालेला आहे, त्यातील आता दुसरा उर्वरित भाग सुरू आहे. तर चला तर आपण स्टार्ट करूयात. आपण दिलेली थैली व मानपत्र मी स्वीकार करतो, परंतु थैलीतल्या रकम रकमेचा आपला खाजगी कामाकरिता मुळीच उपयोग करावयाचा नसून ज्या गरीब समाजाकडून ही थैलीची रक्कम जमा झाली आहे त्याच गरीब जनतेच्या कामी तिचा उपयोग होणे इष्ट आहे. अखिल भारतीय दलित काँग्रेसच्या मध्यवर्ती संघटनेच्या खर्चाकरिता मुंबई इलाखातर्फे वर्गणी समजून देण्याची मी कबुली केली आहे. त्याकरिता सदरील रकमेचा काही भाग डॉक्टर सोळंके यांच्याजवळ ठेवून मी जाणार आहे. दलित काँग्रेसकरिता त्यांनी सदर रकमेचा उपभोग उपयोग करावा. बाकी रकमेचा दुसऱ्या तऱ्हेने उपयोग होणार आहे. आपले बंद पडलेले बहिष्कृत भारत पत्र पुन्हा सुरू करावे अशी माझी इच्छा आहे. सद्यस्थितीचे निरीक्षण करून त्यांचे लेख सदर पत्रात येतील. पत्राचे नाव बदलण्याचा मी निश्चय केला आहे, कारण नावामुळे बरेच लोक आपले पत्र घेत नसत व आपले म्हणणे काय आहे हे सर्वांना समजावे हा जो आपला उद्देश आहे तो साधला जात नसे. यासाठी नाव बदलण्याचे मी निश्चित केले आहे. पत्राचे नाव जनता, पहिला अंक तीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस रोजी निघाला ठेवून त्याचे संपादकत्व श्री देवराव नाईक यांच्याकडेच राहील. सदर पत्रास वर्गणीदार मिळवून देण्याची कृपा करावी. थैलीच्या रकमेतील काही भाग मी चालविलेल्या बोर्डिंगांना मदत करून मदत म्हणून द्यावा व वरीलप्रमाणे थैलीच्या पैशाचा विनियोग केला जाईल. राऊंड टेबल कॉन्फरन्ससाठी विलायतेस जाण्या येण्याचा डॉक्टर बाबासाहेबांचा खर्च जर इंग्रज सरकार देणार असेल तर मग ही थैली कशासाठी असे आपल्यापैकी काही जणांना वाटणे स्वाभाविक आहे. परंतु ज्यावेळी मला आपल्या मला आपल्या मदतीची जरुरी होती त्यावेळीसुद्धा मी आपल्या मदतीची अपेक्षा केली नाही. त्या मला आज माझ्या खाजगी कामासाठी तुमच्या मदतीची जरुरी नाही. जेव्हा जरुरी लागेल तेव्हा मी अवश्य मागेन. मी राऊंड टेबल कॉन्फरन्सला जाणार आहे. त्या परिषदेपासून निदान अस्पृश्य वर्गाचा तरी फायदा झाल्यापासूनच वाचून राहणार नाही. परंतु लोकांनी या परिषदेवर बहिष्कार घातला आहे. मला या विचारा विचारायचे आहे की जर दोन पक्षात लढाई जुंपली तर तहाची भाषा बोलणे काय वाईट आहे? आज सरकार व काँग्रेस यांच्यामध्ये निराकाराचा लढा चालू आहे. काँग्रेसच्या चळवळीमुळे सरकारचे नुकसान होत आहे. दोन्ही पक्ष हट्टास पेटले असता कोणीतरी मध्यस्थी केल्याने तडजोडीचा मार्ग राऊंड टेबल कॉन्फरन्सद्वारे निघू शकेल. या परिषदेपासून काही निष्पन्न होणार नाही असे सांगण्यात येत आहे, परंतु मला असे वाटत नाही. ज्यांना ही परिषद अपयशी होईल असे वाटत असेल त्यांनी असे विचारणे आहे की या परिषदेत अपयश कसे व का येईल? सध्या हिंदू, मुसलमान, अस्पृश्य या सर्वांना स्वराज्य मिळत असल्यास पाहिजे आहे. नुकत्याच नागपूर येथे झालेल्या अखिल दलित काँग्रेसने तसा ठराविक पास केला आहे. सर्वांनीच एक वाक्यात आहे. मतभेद एकाच गोष्टीवर आहे व ते ही की स्वराज्य कोणत्या पद्धतीवर द्याय कोणत्या पद्धतीवर द्यावयाचे. अल्पसंख्याक लोकांचे संरक्षण होऊन त्यांना कोणत्याही परीने सामाजिक, धार्मिक, राजकीय सत्ता मिळेल व सर्व हिंदू मानव प्राणिमात्र स्वतंत्र असू शकतील असे आज स्वराज्य हवे आहे. परंतु वाद आहे तो स्वराज्याची मिळणारी सत्ता सर्व समाजामध्ये योग्य रीतीने विभागली जावी, ही एखाद्या विशिष्ट वर्गाच्या हातीच ती राहावी या संबंधाने आहे. दलित समाज, मागासलेला वर्ग, अल्पसंख्याक वर्ग यांचे समाधान करण्याच्या कामी पुढारलेल्या वर्गांनी व बहुसंख्याक समाजाने आपल्या मनाचा मोठेपणा दाखविला तर आपआपसातला वाद मिटणे अशक्य नाही. व अस्पृश्यांना सध्या पोलिसांच्या व लष्करीच्या नोकरीत मज्जाव आहे तो काढून टाकण्यासाठी खास प्रयत्न करेन. मला आपण सर्वांना शेवटची एक विनंती करावयाची आहे व ती ही की आपण सर्वांनी एकोप्याने व ऐक्याने वागण्याचा प्रयत्न करावयास हवा. तत्वच आपल्याला अस्पृश्यांचे दुःख व परक्यांच्या वेशीतील टांगले पाहिजेत व मी ही प्रमुख पुढाऱ्यांची भे भेटी घेऊन आपले दुःख त्यांच्यापुढे मांडेन व इतकेच नव्हे तर जमल्यास लीग ऑफ नेशन्सपुढेही अस्पृश्यांचा प्रश्न मांडणार आहे. आपल्याला आवश्यक ते मागणेच, परंतु त्याचबरोबर या देशास स्वराज्य द्यावे असा ठराव असल्यास त्यास मी पाठिंबा देणार आहे. या देशाची सर्व तऱ्हेने उन्नती होवो, हा देश उच्च पदास चढावा हे काँग्रेसप्रमाणे आम्हासही वाटते. शेवटी मी राऊंड टेबल कॉन्फरन्स आटोपल्यानंतर दुसरे काम करू इच्छितो व ते हे की लोकमत जागृत करणे. हे फार महत्त्वाचे काम आहे. काँग्रेसची चळवळ अमेरिका, जर्मनी इत्यादी साऱ्या देशभरात होत आहे. आपणामध्ये आपापसात असे पुष्कळ असे गट पडलेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे राऊंड टेबल ऑफ कॉन्फरन्समधला आजचा अर्धा भाग झालेला आहे. उर्वरित भाग आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करावा, आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. तोपर्यंत thank you.